ही ज्वारीची आंबोली आहे. हे हे पहा, हे हे कसे बनवावे आता आपण बघूया.
जय जय सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ना ज्वारीची आंबोली.
त्यासाठी हे एक मोठं ग्लास एवढं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ह्याला चाळून घ्यायचं. ह्याच्यात दोन चमचे गव्हाचं पीठ घालून घ्यायचंय आणि एक चमचा तांदळाचं पीठ. ह्याला व्यवस्थित चालून घ्यायचंय. आता आता या चाळलेल्या पिठाला एका पातेल्यामध्ये घालून घ्यायचंय. आता याच्यात चवीनुसार मीठ, थोडस हिंग, थोडीशी जिरे खुसकरून ज्या भांड्याने आपण पीठ घेतलं त्याच भांड्याने पाणी घ्यायचंय. ह्याला नीट मिक्स करून घ्यायचंय. ह्याला एकजीव करून घ्यायचंय. ह्याच्यात अजून एक वाट अजून एक ह्याच्यात अजून एक ग्लास पाणी घातलेलं आहे. ज्या भांड्याने आपण पीठ घेतलं त्याच भांड्याने दोन वाटी दोन भांड पाणी लागलेलं आहे. ह्याला अशा प्रकारे पातळ करून घ्यायचंय. ह्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. ह्याला पाच मिनिटं असंच ठेवायचंय. हे तवा गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर. त्याच्यावर तेल सोडून घ्यायचंय. हे गरम झालेलं आहे. आता ह्याच्यावर हे बॅटर पसरून घ्यायचंय. आता ह्याच्यावरून साईडून तेल सोडून घ्यायचंय. आता ह्याच्यावर झाकून घ्यायचंय. आता याला काढून घ्यायचंय. अशा प्रकारे सगळं करून घ्यायचंय. हे पाहायला असं खरपूस भाजायचंय. ही झाली आपली ज्वारीची आंबोळी तयार.
मी शेंगदाण्याच्या चटणी सोबत खायला लागलो. वा, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिला तर धन्यवाद. बाय.